लक्ष्म्याचा सण आलाय, मग त्याच्यासाठी आपल्याला मऊ खुसखुशीत अशी लेअरची शंकरपाळी बनवायची आहेत. मग ती शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला आता एक वाटी दूध घ्यायचं आणि ते वाटीभर दूध घेतलेलं कढईत गॅसवर टाकायचं. गॅसवर टाकलं की त्याच वाटीच्या मापनाने तेवढंच साखर घ्यायची. घेतली की ती मग ती चमच्यानं हलवत राहायचं. ती साखर त्या दुधात विरघळली की आपण आपल्याला जमल तसं त्याच्यात तूप टाकून द्यायचं. जास्त प्रमाणात तूप घेतलं तर मऊ खुसखुशीत शंकरपाळी होतातच. मग ते थंड मिश्रण थंड व्हायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इकडे एक किलो मैदा ताटात ओतून घ्यायचा. घेतला की मग त्याच्यात ते थंड झालेलं मिश्रण त्याच्यात त्या मैद्यामध्ये टाकून द्यायचं. टाकलं की मग त्याच्यामध्ये आपण ते गार होण्यासाठी ते चमच्यानं पूर्ण हलवून घ्यायचं. हलवून घेतलं की ते थंड जरा थंड होत आलं की मग ते आपण त्या हातानं त्याला मिक्स करून घ्यायचं. मग त्याचा एक मोठा गोळा बनवायचा. त्याला एवढं मऊ करण्याची गरज नाही. आणि ते साईडला ठेवून द्यायचं आणि लगेच गॅस घ्यायचा आणि गॅसवर कढईत तेल टाकायचं. टाकलं की मग त्याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आणि लगेच पोळपाटावर लाटायला बसायचं. की आपण लगेच ते ते उंडा घेतलेला लगेच लाटून घ्या लाटून घ्यायचा. ते लाटला की मग असं जाडसरच जरा लाटायचा. लाटला की मग त्या त्याला आपण त्याच्या आपल्या चाकूनं चांगल्या त्याच्या कापण्या करायला घ्यायचं. मग आपण त्याला आकार व्यवस्थित यावा म्हणून साईडला थोडंसं चिरा पडलेला असतं म्हणून ते भाग काढून टाकायचा. काढून टाकला की त्याच्या अशा छान छान बारीक कापण्या करून घ्यायच्या. त्याच्या अशा व्यवस्थित कापण्या केल्या, त्याला व्यवस्थित आकार दिला की त्याचे जरा लेअर पडलेले चांगले दिसतेत, म्हणून त्याच्या आपण जरा अशा बारीक अशा कापण्या करून घ्यायच्या व्यवस्थित. त्या कापण्या करून घेऊपर्यंत चांगलं तेल कढईत तापलेलं असतंय. मग त्या तापलेल्या तेलामध्ये आपण त्या कापण्या सोडून द्यायच्या. कसं ते थंड असं कमी गॅसवरच जरा तेल ठेवायचं, म्हणजे कसं कमी गॅसवर तळल्याने तळले गेल्याने हे शंकरपाळे की मग खायला कसे खुसखुशीत खमंग लागते, म्हणून ते कमी गॅसवरच तळायचे. त्याला सारखं असं हात हलवत राहायचं झाऱ्यानं. हलवत राहिलं की कमी गॅसवर ते मस्त असे तळून निघते. मग त्याला जरा गॅसवर तळू द्यायचं आणि त्याला हलवतच राहायचं. हलवत राहिले की त्याला ते लालसर व्हायला लागते. लालसर व्हायला लागले की मग आप आपण त्याला त्या कढईतच हलवत राहायचं. तोपर्यंत आपण इकडं दुसरे शंकरपाळे करून घ्यायचं. आणि ते लालसर लालसर झाले की ते मग आपण लालसर झाले की ते असं ते कढईत काढून घ्या. बा बा दुसरीकडे ताटात ते का ज्याला लाल दिसले की बघा त्याला कसे व्यवस्थित लेअर येलेत. मग ते लेअर आले की आपण ते ताटात कसे काढून घ्यायचे. बघा आता असे हे शंकरपाळे आपल्याला लक्ष्म्यासाठी किती चांगल्या प्रमाणात लालसर व्यवस्थित झालेत ते बघा तुम्ही.
तयार झालेले आहेत आपले खमंग खुसखुशीत असे जाळीदार मस्त खमंग.